नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गिरीश राजपूत है ना, ॲक्सन हायवेज कंपनीकडनं आलो आहे मी. अं, शेतकरी बंधूंनी हायवेज कंपनीचं वनिता गिलक्याची लागवड केली आहे, तर आपण शेतकरी बंधूंचं परिचय जाणून घेऊया. नमस्कार दादा, आपलं नाव, मोबाईल नंबर आणि गाव सांगता का?
नमस्कार. अक्षय भाऊसाहेब जाधव, पिंपळगाव बसवंत, मोबाईल नंबर सत्त्याण्णव तीस अकरा पस्तीस त्र्याऐंशी.
हम्म. बरोबर. अं, दादा, तुम्ही कोणत्या कंपनीचं आणि कोणत्या कंपनीचं Gilaka केलं आहे?
हायवेज कंपनीचं वनिता म्हणून ते आम्ही गिलकी केलेलं आहे.
Gilka. ओके. काय तारखेची लागवड होती आपली?
एक जूनची लागवड आहे.
एक जून म्हणजे आजची अं, स- आठ ऑक्टोबर.
आठ ऑक्टोंबर.
ओके. किती तोडे आले आपले?
आता अठरा एकोणीस थोडा असेल तुमचा.
अं, किती कॅरेट निघाले आपले?
तर ॲव्हरेजली महिन्याला तीस चाळीसच्या वरती जातं.
बरोबर. अं, शेतकरी मित्रांनो, तुम्ही अं, बघू शकता सेटिंग वगैरे अठरा ते वीस तोडे झालेले दादांचे है ना. क्वालिटी बघू शकता तुम्ही, एकदम हाय क्वालिटीचं गिलके आहे है ना. दादा, तुम्ही किती वर्षापासून लागवड करताय वनिताची?
पाच सहा वर्ष झाले आमचे.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता दादा ते वनिताचे फॅन आहे है ना. अं, गेल्या चार चार ते पाच वर्षापासून दादा ते लागवड करताय गेल्या वर्षापासून. तसंच त्यांच्या बंधूंचं बी व्हरायटी ला वनिताची लागवड केलेली आहे. हां, अं, दादांनी नामांकित कंपनीची व्हरायटी केली बाजूलाच. तिच्यात आणि हिच्यात डिफरंट काय?
भरपूर डिफरन्स आहे. व्यापारी वनिताच मागतात.
डिफरंट म्हणजे क्वालिटी कसं काय?
हिचं थोडा हिरवापणा आहे आणि तिला थोडा फिकटपणा आहे.
बरोबर, म्हणजे डार्क, याला डार्क ग्रीन आहे.
हो, आणि तो थोडासा वाईट दिसतो.
हां हां अं, बरोबर. तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता?
तुम्ही वनिता कंपनीचाच लावा, कारण की व्यापारी बोलतात ते वनिता कंपनीचं Gilaka टॉपला विकतं मार्केटला.
हायवेज कंपनीचं वनिता गिलकाची लागवड करावं असं है ना.
वाईट हां, हो
अं, येण- येणाऱ्या काळात तुम्ही ही लागवड करणार आहे का वनिता?
हो, तेच आता पहिले चार पाच वर्षापासून.